28, 29, 30 डिसेंबर रोजी सुरत, गुजरात येथे झालेल्या 6व्या ROLLER SKATE BASKETBALL NATIONAL CHAMPIONSHIPमध्ये महाराष्ट्र संघामध्ये 18 कोल्हापूरच्या खेळाडूंची निवड झाली होती. त्यामध्ये 19 वर्षावरील वरिष्ठ मुलांच्या व 19 वर्षावरील वरिष्ठ मुलींच्या महाराष्ट्र संघाने राष्ट्रीय पातळीवर द्वितीय क्रमांक पटकावला.
यामध्ये आपल्या कोल्हापूरच्या सोहन सावंत याने महाराष्ट्र वरिष्ठ मुलांच्या संघाचे प्रतिनिधित्व केले. तसेच या वरिष्ठ गटामध्ये कोल्हापूरमधील कुबेर कोळी, समरजित पाटील, विराज, शौर्य आणि श्रेयस या मुलांचा सहभाग होता. तसेच 19 वर्षावरील मुलींच्या गटामध्ये मंथशा मुजावर आणि निवेदिता शिंदे या दोन कोल्हापूरच्या मुलींचा सहभाग होता. तसेच 11 वर्षाखालील मुलांच्या महाराष्ट्र राज्याच्या संघामध्ये कोल्हापूरमधील केविन, नेविन, जीत, कार्तिक, विरेन, कुलदीप, अर्श, समद, अनिकेत यांचा समावेश होता. तसेच 14 वर्षावरील मुलांच्या संघामध्ये प्रथमेश घाडगे यांचा समावेश होता. यांना महाराष्ट्र राज्याचे roller skate basketball secretary Sunil Dhomane, Kolhapur roller basketball अध्यक्षा मेघन मोरबाळे तसेच कोल्हापूर रोलर स्केट बास्केटबॉल जिल्हा सेक्रेटरी आणि प्रशिक्षक सोहन सावंत यांचे मार्गदर्शन लाभले.